नमस्कार, Aawaaj Midiachaa स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. मी सीमा काळे. पलूस तालुक्यातील दुधोंडी गावात खाजगी सावकारीचा धुमाकूळ, शेतकऱ्याची जमीन हडपण्याचा प्रयत्न. Aawaaj Midiachaa स्पेशल रिपोर्टमध्ये दुधोंडी गावातील शेतकरी शंकर गोविंद अर्बुने यांनी विजय रामचंद्र जाधव खाजगी सावकारकडून घरगुती कारणासाठी 5 लाख रुपये घेतले होते. या रकमेस 13% व्याजाने 2 ते 3 वर्षापर्यंत 2,80,000 रक्कम सावकारास दिली आहे. परंतु खाजगी सावकाराने पुन्हा शंकर अर्बुने यांना 13% व्याज परवडत नाही असे सांगून 13 ते 15% व्याज मागितले. 4 वर्षानंतर व्यवहार मिटवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याने 25% पैसे देत असाल तर हिशोब मिटवतो असे सांगितले आणि 5 लाखाची दाम चौपट 20 लाख रुपये देत असाल तर जमीन परत देतो, अन्यथा दांडगाव्याने ताब्यात घेऊ अशी धमकी सावकाराने दिली आहे. दरम्यान अशाच प्रकारे गणपती अर्बुने राहणार दुधोंडी यांची देखील शेतजमीन हडपण्याचा प्रयत्न रिटायर्ड शिक्षक महादेव अर्बुने यांनी केला असल्याचे सांगितले आहे. यावर सदर रक्कम ही देता घेतानाचे व्हिडिओ चित्रीकरण करण्यात आले आहे. या तक्रारीची नोंद पलूस तालुक्यातील कुंडल पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. आता तरी खाजगी सावकारीला आळा बसणार का अशी चर्चा दुधोंडी गावात पसरली आहे.
शंकर गोविंद अर्बुने, राहणार दुधोंडी.
हां, हां.
मी विजय रामचंद्र जाधव यांच्याकडून 8 वर्षापूर्वी 5 लाख रुपये घेतले होते. ते पैसे मी जमिनीच्या मदत खरेदीचे पैसे भागवण्यासाठी आणि शेती खर्चासाठी असे घेतलेले होते.
हं,
ते 13% घेतलेले होते आणि नंतर 2 वर्षानंतर 15%, 2% वाढवण्यात आला आणि त्यानंतर 4 वर्षानंतर त्यांनी म्हणले की 25% व्याजानं मला ती रक्कम दिली तर तुमची जमीन सोडवू, अन्यथा आम्ही ते दांडगाव्याने जमीन ताब्यात घेऊ.
हं,
ती 4 वर्षापासून जमीन पडून आहे आणि ती आता ताब्यात घेतो असं तगादा लावला आहे.
गोविंद अर्बुने, राहणार दुधोंडी.
हं.
हे बाळासो महादेव कदम यांच्याकडून खर्चासाठी म्हणून कुटुंब मोठं असल्यामुळं काय की मी पैसे 6 लाख रुपये घेतले होते.
हां. बरं.
ती पैसे भागवण्यासाठी रामचंद्र महादेव अर्बुने यांच्याकडून नंतर बाळासो महादेव कदमचे पैसे भागवण्यासाठी महादेव रामचंद्र अर्बुने यांच्याकडून पैसे घेतले.
हं. हां. काय?
ते परत देण्यासाठी हे केले. ते पैसे जमिनीसाठी हडप करण्याच्या मागं आहे. या पैशाच्या मोबदल्यात जमीन हडप करण्याच्या मागं आहे.
गणपती आरबुने, राहणार दुधोंडी, जिल्हा पलूस, जिल्हा सांगली, तालुका पलूस. मी शेतकरी कुटुंबात असल्यामुळं मी दुसरी जमीन कराय घेतलेली आहे भाळवणी. महादेव रामचंद्र आरबुने यांच्याकडून वेळोवेळी 11 लाख रुपये घेतले ती, तर 11 लाखाचं मला आता ती 22 लाख रुपये मागते. ती रक्कम घेतलेली नसल्यामुळे
नसून सुद्धा.
नसूनसुद्धा वेळोवेळी तिने वेळोवेळी पैसे घेतलेले. मी 10,000 घेतलेले असल्यानं पुन्हा वेळोवेळी त्यावेळी एक शून्य वाढवला तिने. अशी माझी सही घ्यायची ती सही घेऊन परत वेळोवेळी मी परत निदर्शनास आल्यामुळे ती वाढवत वाढवत अशी गेली रक्कम.